स्टेजच्या एंट्रीसाठी इकडनं समजा राईटनं असं सगळ्यांना पुरी भाजीचे पॅकेट, पन्नास हजार पुरी भाजी भाजीचे पॅकेटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, गाड्या जेव्हा एंट्री करतील तेव्हा तिथं आणि
हो अशोक भाऊ, बाळू पाटील यायला यायला यायला, पांढरा शर्ट, पांढरा शर्ट ते. ए दादा समोर सर.
हाँ हाँ नहीं नहीं क्लोज मत करो, ये जो किया बराबर किया तुमने. इधर से आता ठीक इथे आता राम रांगोळ्या आणि हे हा या नाही नाही बाहेर ऐसा वापस जाएंगे.
ते पाट सचिन भाऊ दोन मिनिट.
एक धनुष्य बना लेते तो आगे सामने
सुरुवातीचा नऊचा होता दौरा तुमचा.
कसं आहे खूपच एक छोड पण सोडतील ना संध्याकाळी जायच्या. एक धनुष्य बना लेते तो आगे सामने आहेत, त्यामुळं अजूनपर्यंत आमच्यापर्यंत आलेली नाहीत, परंतु व्यासपीठावर आपल्याला ते धमाके दिसतील. हां, तसेच Maharashtra चे मुलूक मैदानी तोफ गुलाबराव पाटील आणि मराठवाड्याचे नेते असलेले अर्जुनभाऊ खोतकर हे दोघंही येणार आहेत. अनेक आजी माजी आमदारही या कार्यक्रमाला असणार आहेत मराठवाड्यातले आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेवर प्रेम करणारे नागरिक असतात. भाजप मित्रपक्ष आहे. मला वाटतं जाताना काही मित्रपक्षाच्या लोकांनी साहेबांना आमंत्रितही केलेलं आहे आणि मित्रपक्षाच्या हे प्युअर हे शिवसेनेचा कार्यक्रम आहे, पक्षाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं जाताना साहेब मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांना भेटणार आहेत, त्यांच्याशी बोलणार आहेत, चहा पाण्याला त्यांच्याकडे जाणार आहेत. ते पक्षप्रवेश होणार आहेत, परंतु ते पक्षप्रवेश आज मी उल्लेख करू शकत नाही. ते आपल्याला ऑन the spot हे धमाके दिसतील आणि निश्चित याचा परिणाम मराठवाड्याच्या राजकारणावर झालेला दिसेल. की आपण शंभर टक्के स्ट्राईक रेट दिलेला आहे. तिन्ही आमदार आम्ही जे काही आपल्या पदरामध्ये टाकले होते ती तिन्ही आमदारांना आपण निवडून दिलेलं आहे. त्यामुळं आज आपलं दर्शन घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब येत आहेत. आपण सर्वांनी त्यांना ऐकण्यासाठी, त्यांना अनुभवण्यासाठी आपण भरभरून इथं यावं ही आमची नांदेडकर जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती.